नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार गटाला मोठं खिंडार. छगन भुजबळांसह या आमदारांची अजित पवार गटाला सोडचिठ्ठी. आमदार रोहित पवारांचा मोठा गौप्यस्फोट. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या पक्षांतराच्या चर्चा सध्या रंगू लागल्या आहेत. एवढंच नाही तर छगन भुजबळ लवकरच अजित पवारांची साथ सोडणार असल्याच्या वावड्या उठवल्या जात आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नाशिक मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी छगन भुजबळ आग्रही होते. मात्र महायुतीने त्यांना उमेदवारी दिली नाही, तसंच राज्यसभेवरती देखील पाठवलं नाही. तेव्हापासून छगन भुजबळ हे पक्षामध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान नुकतंच त्यांनी मी अजित पवारांसोबत नाही तर मी राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर असल्याचं विधान केलं. त्यामुळे पक्षांतराच्या चर्चांना अधिकच पेव फुटला आहे. यावरती आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी भाष्य करत मोठा गौप्यस्फोट केला आहे. मात्र रोहित पवारांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना आमदार रोहित पवार म्हणाले, छगन भुजबळ यांच्यासह राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील अनेक मोठे नेते, दिग्गज नेते आणि आमदार लवकरच पक्षांतर करतील. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात हे नेते निधी मिळवतील आणि त्यानंतर पक्षाला रामराम करतील, असा मोठा दावा आमदार रोहित पवार यांनी केला आहे. मात्र रोहित पवार यांच्यासारख्या आमदारानं अशा प्रकारे दावा केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार गटाला मोठा खिंडार पडणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान या संदर्भात पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्या काय होणार याचा काही प्रमाणात अंदाज सर्वांनाच आला असेल. त्यामुळे केवळ भुजबळच पक्ष असं मला वाटत नाही, त्यांच्यासोबत अजित पवार गटातील अनेक नेते आणि आमदार देखील पक्ष सोडतील, असं म्हणत रोहित पवार यांनी राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.